श्री गुरूचरित्र कथासार अध्याय-३२वा. विधवेचा आचार धर्म. मृत विप्रांना जिवंत केले. या अध्यायाचे श्रवण अथवा वाचन केल्यास सौभाग्य अखंड राहील. परदेशस्थ पती सुखरूप परत येईल. चला तर या मंगल अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाले, नामधारक, श्री क्षेत्र काशी इथे अगस्त्यांच्या आश्रमात देवगुरु बृहस्पतींनी देवांना व ऋषींना पतिव्रतेचे आचारधर्म सांगितले. त्यानंतर त्यांनी वैधव्यप्राप्त स्त्रियांनी कसे राहावे त्यावर विस्तृत निरूपण केले. ते म्हणाले, विधवा स्त्रीने आपण संन्यासिनी आहोत असा भाव ठेवूनच जीवन जगावे. नित्य स्नान करावे. दिवसातून एकदाच जेवावे. एका धान्याचे भोजन करू नये. 3 दिवस उपवास करून चौथ्या दिवशी भोजन करणे. प्रतिपदेपासून पौर्णिमेपर्यंत चढत्या क्रमाने म्हणजेच प्रतिपदेला एक घास, द्वितीयेला 2 घास याप्रमाणे भोजन करणे व पौर्णिमेनंतर अमावस्येपर्यंत उतरत्या क्रमाने भोजन करणे अशा प्रकारे व्रतोपासना करावी. जिला शक्ती नाही तिने प्राणरक्षणापुरते एकान्न घ्यावे. केवळ फलाहार व शाकाहार करावा किंवा केवळ दूध घ्यावे. विधवेने पलंगावर निजू नये. मंगलस्नान करू नये. देहमर्दन करून घेऊ नये. तांबूल भक्षण करू नये. गंध, अत्तर, फुले वापरू नयेत. भगवान विष्णूंची भक्ती करावी. तीर्थयात्रा कराव्यात. सुवासिनी असताना आपल्याला ज्या वस्तू आवडत होत्या त्यांचे ब्राह्मणांना दान द्यावे. वैशाख, कार्तिक व माघ मासात करायची स्नान दानादी व्रते करावी. जलकुंभदान, घृतदान, तिलदान आदी दाने द्यावी. दीपाराधन करावे. वैशाखात पातस्थांसाठी पानपोई घालावी. भगवान शंकरांना अभिषेक करून त्यांची पूजा करावी. ब्राह्मणांच्या घरी शक्तीनुसार पाणीपुरवठा करावा. मध्यान्हसमयी भुकेलेल्यास अन्न द्यावे. तीर्थयात्रेसाठी जाणाऱ्या भाविकांचे पादप्रक्षालन करावे. त्यांना गुळ पाणी द्यावे. प्रवासामध्ये उपयोगी पडणाऱ्या छत्री, पादत्राणे, जलपात्र अशा वस्तू द्याव्या. पतिप्रीत्यर्थ ब्राह्मणांना संकल्पपूर्वक दानधर्म करावा. कार्तिक मासात जव किंवा एकान्न खाऊन राहावे. वांगी, उडीद, मसूर, मीठ, तेल, मध व द्विदल धान्य वर्ज्य करावी. पळसाच्या पानावर जेवावे. कांस्यपात्र वर्ज्य करावे. कार्तिकात धरलेल्या व्रताचे यथाविधी उद्यापन करावे. त्यावेळी महिनाभर ज्या ज्या वस्तूंचा उपयोग वर्ज्य केला असेल त्या त्या वस्तू ब्राह्मणाला दान द्याव्या. त्याला कांस्यपात्रात तुपाचे दान द्यावे. भूमिशयन व्रत केले असेल तर पलंग दान द्यावा. दूध व दही दान द्यावे. ऐपत असल्यास गोदान करावे. दीपदान करावे. दीपदान फार श्रेष्ठ मानले जाते. माघस्नानाचे महत्त्व फार आहे. त्या मासात महिनाभर सूर्योदयापूर्वी स्नान करावे. ब्राह्मणाला तिळाचे लाडू, खजूर, साखर, वेलची यांचे दान द्यावे. यथाशक्ती द्रव्यदक्षिणा द्यावी. थंडीपासून संरक्षण व्हावे म्हणून जळणाची लाकडे, वस्त्र, घोंगडे अशा वस्तू दान द्याव्या. गृहदान द्यावे. वर्षभराचे धान्य द्यावे. भगवान शंकर आणि भगवान विष्णूंची षोडशोपचारे पूजा करावी. शिवजींना रुद्राभिषेक करावा. देवळातील दीपमाळ प्रज्वलित करावी. पुत्र असेल तर त्याच्या आज्ञेत वागावे. अशा प्रकारे विधवेने शास्त्रसंमत आचरण केले, व्रते आणि पुण्यकृत्ये केली तर तिचा पती निजकर्मांची फळे भोगत नरकात खितपत पडलेला असला तरी त्याचा उद्धार होतो. तिच्या पुण्याईने तो स्वर्गलोकी जातो. साधूंनी शोकमग्न ब्राह्मणींना पतिव्रता आणि विधवा स्त्रियांचा आचारधर्म समजावून सांगितला व पुढे म्हणाले, साध्वी, तुमच्यामध्ये धैर्य असेल तर सहगमन करा किंवा वैधव्यातील आचारधर्म पाळून कालक्रमणा करा. दोहोंचे पुण्य सारखेच आहे. यावर ब्राह्मणी म्हणाल्या, यतिराज, या परगावी माझे कोणीच नाही. असे असताना तुम्ही माझे सांत्वन केलेत. मला उपदेशपर चार गोष्टी सांगितल्यात. मला धीर दिलात. पण मला विधवा म्हणून जगणे झेपणार नाही. मी तरुण आहे, सुंदर आहे. अशा परिस्थितीत मी लोकनिंदेचे कारण होऊ शकते. सहगमाचे पुण्य अपार आहे. म्हणून मला पतीसमवेत जाणेच योग्य वाटते. साधूंनी त्यांच्याकडे करुणामयी दृष्टीने पाहिले व म्हणाले, ठीक आहे, तुमची इच्छा असेल तसेच करा. पतींना आरोग्यप्राप्ती व्हावी म्हणून तुम्ही मोठ्या विश्वासाने श्री गुरूंच्या दर्शनासाठी इथे आलात. पण विधिलिखित काही चुकत नाही. सर्व काही ईश्वरी इच्छेनुसारच घडत असते. मग कशासाठी दुःख करायचे? हरिश्चंद्रांनी डोंबाघरी पाणी भरले. अजिंक्य असूनही बळींना पाताळात जावे लागले. रावण दीर्घायुषी असूनही कुळासहित नाश पावले. दुर्योधनांना मृत्यूने गाठले. भीष्म इच्छामरणी असूनही रणांगणात पडले. परीक्षितांना सर्पदंशाने मरण आले. या सर्व घटना काय दर्शवतात?
काळाला कोणीही जिंकू शकत नाही, पण गुरुकृपेने विधिलिखित बदलू शकते एवढे मात्र खरे. आता तुम्ही सहगमन करा, पण तत्पूर्वी श्रीगुरूंचे दर्शन घ्या. साधूंनी त्यांच्या भाळी भस्म लावले. त्यांना 4 रुद्राक्षे दिली व म्हणाले, सहगमनापूर्वी 2 रुद्राक्ष पतींच्या गळ्यात बांधा, एक एक रुद्राक्ष त्यांच्या दोन्ही कानात बांधा. श्रीगुरूंचे पाय धुताना ब्राह्मण रुद्रसूक्त म्हणतात, ते चरणतीर्थ घ्या, ते स्वतःवर शिंपडा, पतींच्या देहावरही शिंपडा. सुवासिनींना सौभाग्यवाणे द्या. ब्राह्मणांना द्रव्यदक्षिणा देऊन संतुष्ट करा. श्रीगुरूंची आज्ञा घ्या आणि मगच सहगमन करा. अशा प्रकारे सर्व गोष्टी नीट समजावून ते तपस्वी साधू निघून गेले. त्यानंतर ब्राह्मणींनी काही विद्वान ब्राह्मणांना बोलावले. त्यांच्याकडून प्रेताला प्रायश्चित्त दिले आणि प्रेतपिंडादिककर्मे करवून घेतले. मग स्नान केले. पीतांबर परिधान करून सर्व अलंकार घातले. भाळी हळद कुंकू लावले. विप्रांनी प्रेत नीट बांधून ते नदीकाठी नेले. ब्राह्मणी हातात अग्नी घेऊन पतीच्या प्रेतापाशी गेल्या. त्यावेळी 16 वर्षांच्या त्या पतिव्रता लक्ष्मीसारख्या सुंदर दिसत होत्या. त्यांच्या दर्शनासाठी गावातील स्त्रिया बहुसंख्येने आल्या होत्या. त्यांनी त्यांच्या सतीत्वाबद्दल प्रशंसोद्गार काढले. या साध्वींनी आपल्या 42 कुळांचा उद्धार केला. देव सर्व स्त्रियांना अशीच सद्बुद्धी देवो असे लोक म्हणू लागले. काहींनी त्यांच्या तरुणपणात सती जाण्याबद्दल हळहळ व्यक्त केली. लोकांनी चिता रचली. मृत ब्राह्मणांचे प्रेत त्या चितेपाशी नेऊन ठेवले. ब्राह्मणींनी सुवासिनींना सौभाग्यवाणे दिली. गंध, पुष्पे, सुगंधी द्रव्ये दिली. ब्राह्मणांना द्रव्यदान केले. लोकांना अभिवादन केले व म्हणाल्या, मी माझ्या पतीसमवेत माझ्या माहेरी जात आहे. भगवान शंकर आणि देवी पार्वती हे माझे मायबाप आहेत. त्यांनी आम्हा दोघांना प्रेमाने बोलवले आहे. आता या कन्येला निरोप द्या. हिच्यावर तुमचा लोभ असू द्या. त्यानंतर गावाहून त्यांच्याबरोबर आलेल्या लोकांना उद्देशून त्या म्हणाल्या, आता तुम्ही परत जा, पण माझ्या सासू सासऱ्यांना येथील वृत्तांत सांगू नका, नाहीतर ती दोघे दुःखाने प्राण देतील. त्यामुळे तुम्हाला ब्रह्महत्येचा दोष लागेल. म्हणून त्यांना आम्ही भीमातीरी श्री गुरूंच्या सहवासात खुशाल आहोत. गुरुदेवांच्या दर्शनाने माझ्या पतींचे आरोग्य सुधारत आहे, पण अजून काही काळ इथे राहावे लागेल असे सांगा. माझ्या आई वडिलांना व आप्तांनाही हेच सांगा. ती निर्वाण वचने ऐकून जमलेल्या सर्वांनाच दुःख अनावर झाले. तेवढ्यात त्या साध्वींना साधूंनी दिलेल्या रुद्राक्षाचे स्मरण झाले आणि त्यांनी केलेला उपदेशही आठवला. त्यांनी दोन रुद्राक्ष पतींच्या गळ्यात बांधली, दोन रुद्राक्ष त्यांच्या दोन्ही कानांना बांधली व ब्राह्मणांना म्हणाल्या, मी श्रीगुरूंचे दर्शन करून येते, आज्ञा असावी. ते म्हणाले, सूर्यास्त होण्याची वेळ आलेली आहे, तुम्ही लवकर परत या. त्याप्रमाणे त्या श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या दर्शनासाठी संगमाकडे निघाल्या. त्यावेळी त्यांच्याबरोबर अनेक लोक होते. मार्गे चालत असताना त्या श्रीगुरूंचा आर्ततेने धावा करत होत्या. गुरुदेव, तुम्ही शरणागतांचे तारणहार म्हणून प्रसिद्ध आहात. म्हणून मी मोठ्या आशेने तुमच्यापाशी आले होते. माझ्या पतींना आरोग्य लाभेल, मला मुलेबाळे होतील, तुमच्या कृपेने माझा संसार सुखाचा होईल असे कितीतरी मनोरथ मी उराशी बाळगून होते. पण तुम्ही माझी उपेक्षा केलीत. ही तुमची सत्कीर्ती बरोबर घेऊनच मी परलोकी जाणार आहे, असे म्हणत एक एक पाऊल पुढे टाकत होत्या. संगमावर एका अश्वत्थाखाली श्री गुरु निवांत बसले होते. ब्राह्मणींनी सन्मुख जाऊन त्यांचे पाय धरले. तेव्हा त्यांनी सहजभावाने आशीर्वाद दिला, अखंड सौभाग्यवती भव. ते ऐकून त्या चमकल्या. त्यांनी पुन्हा नमस्कार केला. तेव्हाही त्यांनी आशीर्वाद दिला, अष्टपुत्र सौभाग्यवती भव. ती वरददायक वचने ऐकून लोकांना हसू आले. ब्राह्मण म्हणाले, स्वामी, या साध्वींचे पती मरण पावले आहेत आणि सती जाण्यापूर्वी या तुमच्या दर्शनासाठी व तुमचा निरोप घेण्यासाठी आल्या आहेत. मग तुमचा आशीर्वाद खरा कसा होणार? ते ऐकून श्री गुरु म्हणाले, हे तुम्ही काय म्हणता? या ब्राह्मणींचे सौभाग्य स्थिर आहे. यांच्या पतींना मरण कसे येईल? तुम्ही त्या ब्राह्मणांचे प्रेत इथे आणा. माझा आशीर्वाद कधीच खोटा ठरणार नाही, म्हणून कोणीही मनात संशय धरू नका. श्री गुरूंचे वचन म्हणजे ब्रह्मवाक्य, त्याला कसा उणेपणा येणार? लोकांचे आश्चर्य विस्तारले. आता काय होणार अशी त्यांना उत्कंठा लागली. ते प्रेत आणण्यासाठी धावतच निघाले. तोवर श्रीगुरूंची नित्यपूजा करणारे ब्राह्मण आले. त्यांनी गुरुचरणांवर रुद्रसुक्ताने अभिषेक केला. श्रीगुरूंची षोडशोपचारे पूजा केली. तेवढ्यात लोकांनी प्रेत आणले. ते श्रीगुरूंच्या सन्मुख ठेवले. श्रीगुरूंनी ब्राह्मणांना बांधलेले प्रेत मोकळे करण्यास सांगितले. त्यानुसार त्यावरील वस्त्र दूर करण्यात आले. ब्राह्मणांनी श्रीगुरूंच्या आज्ञेने अभिषेकाचे तीर्थ त्या प्रेतावर प्रोक्षण केले. मग श्रीगुरूंनी त्या प्रेताकडे अमृतमय कृपादृष्टीने पाहिले तर काय आश्चर्य! ते मृत ब्राह्मण गाढ झोपेतून जागे व्हावे तसे अंगाला आळोखे पिळोखे देऊन उठून बसले. त्यांनी भोवताली पाहिले तर आपण नग्न असून अनेक लोक डोळे विस्फारून आपल्याकडेच पाहत आहेत. आपल्या पत्नीही आश्चर्य व आनंदाने थक्क होऊन दीडमूढ अवस्थेत उभ्या आहेत आणि समोरच एक महातेजस्वी महातपस्वी यतीश्वर बसलेले आहेत असे दृश्य दिसले. त्यांनी बाजूला पडलेले वस्त्र अंगावर ओढून घेतले. ते अजूनही संभ्रमात होते. त्यांनी पत्नींना विचारले, मी कुठे आहे? हे यतिराज कोण आहेत? इथे एवढे लोक का जमले आहेत? मी गाढ निद्रेत होतो. मग तुम्ही मला का उठवले नाहीत? तेव्हा ब्राह्मणींनी घडलेला सर्व प्रकार त्यांना विस्ताराने सांगितला. तो ऐकून तेही थक्क झाले. उभयतांनी श्रीगुरूंचे चरण धरले, त्यांची अपार स्तुती केली. तेव्हा प्रसन्न झालेले श्रीगुरू म्हणाले, तुमचे पूर्वीचे सर्व दोष नष्ट झाले आहेत. आता सुखात, आनंदात, ऐश्वर्यात जगा. तुम्हाला सुलक्षणी व दीर्घायुषी असे 8 पुत्र होतील. त्या समयी तो चमत्कार प्रत्यक्ष पाहिलेले लोक अक्षरशः भारावून गेले होते. त्यांनी श्रीगुरूंचा मोठा जयजयकार केला. त्यांना निरांजनांनी ओवाळले, वंदन केले, त्यांची भक्तिभावाने स्तुती केली. त्या लोकांमध्ये एक शंखेखोर ब्राह्मण होते. त्यांनी श्रीगुरूंना विचारले, स्वामी, माझ्या मनात एक संदेह उत्पन्न झाला आहे. कृपया त्याचे निवारण करावे. विधिलिखित कधीही बदलता येत नाही असा वेद, शास्त्रे व पुराणांचा दाखला आहे. या विप्रांना दिवसा मरण आले होते. मृत्यूही अपघाती वा अपमृत्यू स्वरूपाचा नव्हता. मग हे पुन्हा कसे जिवंत झाले? याच्या बाबतीत ब्रह्मलिखित मिथ्या कसे ठरेल? श्रीगुरू म्हणाले, अहो, या ब्राह्मणींचे दुःख पाहून मला अपार करुणा आली. तसेच ज्या विश्वासाने या माझ्या आश्रयास आल्या होत्या तो सार्थ करणेही आवश्यक होते. कारण भक्तांचे रक्षण करणे हे माझे ब्रीदच आहे. म्हणून मी ब्रह्मदेवांना विनंती करून या विप्रांच्या पुढील जन्मातील 30 वर्षे उधार मागून घेतली आहेत. पुढील जन्मात यांची तेवढी वर्ष अर्थात तेवढे आयुष्य कमी होईल. ते उत्तर ऐकून सर्व लोक तटस्थ झाले. श्रीगुरूंचे सामर्थ्य किती अगाध आहे याची त्यांना जाणीव झाली. त्यांना वंदन करून ते आनंदाने आपापल्या घरी गेले. या घटनेमुळे श्रीगुरूंची चहूकडे कीर्ती झाली. त्या ब्राह्मण दाम्पत्याने संगमतीर्थात स्नान केले. विप्रांना अपार दानधर्म केला. सूर्यास्तानंतर ती दोघे दर्शनासाठी मठात आली. तिथे श्रीगुरूंची पूजा केली. त्या समयी मठात अन्य भक्तही होते. त्यांनी स्तुती स्तोत्रे म्हणून गुरुदेवांची आरती केली. अशा प्रकारे श्री गुरूचरित्र कथासार यातील अध्याय 32वा समाप्त होत आहे. धन्यवाद.